पहा, फळ्यावरचे वाक्य अगोदर आपण वाचूयात. वाचल्यानंतर त्यावर विचार करूयात की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पाहायचं, तुला कशाचा वास येतोय का? आता सध्या येतोय का? हे आहे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. जर वाक्याच्या शेवटी म्हणजे क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो असेल तर साधा वर्तमान काळ. आणि त्यानंतर बघा येतो, येतो त नंतर का आहे म्हणजे येतोय, हे प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे एक नंबरला वापरतात. इथं प्रश्नार्थक शब्द कोणताही नाही. तुला कशाचा वास येतोय का म्हणजे इथं डू वापरायचं आहे, कारण हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. Do you सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला, सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता तुलाला you, do you वास smell, S M E double L smell, do you smell कशाचा something, S O M E T H I N G something म्हणजे कशाचा. पाहायचं, साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला डू आलेला आहे. तू या तुला या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. Do you smell something, do you smell something. आता तुला गॅसचा वास येतोय का हे देखील साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. येतोय का, जातोय का, तू खातो का, म्हणजे क्रियापदानंतर का. आता एक नंबरला डू हे सहाय्यकारी क्रियापद, प्रश्नार्थक वाक्य आहे. एक नंबरला सहाय्यकारी क्रियापदाने सुरू होणार आहे. Do you smell, S M E double L smell म्हणजे वास. Do you smell गॅसचा, G A S gas. Do you smell gas. पाहायचं, तू येतो का, तू जातो का, हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहेत. पण कशावरून समजून घ्यायचं? पाहायचं, तू हे कर्ता आहे, येतो हे क्रियापद आहे, क्रियापदानंतर का आहे म्हणजे क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो, तात म्हणजे त, ता, ती, ते, तो असेल तर साधा वर्तमान काळ. त, ता, ती, ते नंतर का असेल तर साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. मग हे सहाय्यकारी क्रियापदाने चालू होणार आहे. साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डू हे अनेकवचनी कर्त्यासाठी आणि डज हे एकवचनी कर्त्यासाठी. आता तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. एक नंबरला डू येणार आहे, प्रश्नार्थक शब्द नाही, हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. सहाय्यकारी क्रियापदानंतर केव्हाही कर्ता असतो. तू, तुला you, do you येतो. सी ओ एम ई कम म्हणजे येणे, क्रियापदाचे पहिले रूप. डू आलं, डज आलं, डीड आलं तर क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. इथं डू आलेला आहे, क्रियापदाचे पहिलेच रूप आहे. Do you come, तू जातो का? तो नंतर जर का असेल साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. आता एक नंबरला डू येणार आहे. Do you, do हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला, प्रश्नार्थक वाक्यात एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता do you आणि क्रियापदाचे पहिले रूप. जी ओ गो म्हणजे जाणे. Do you go. पाहिजे तू खेळतो का? तू अभ्यास करतो का? करतो. तो नंतर जर का असेल तर साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यामध्ये एक नंबरला डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पण तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार. डू प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला येणार. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, तुला यू हे सहाय्यकारी क्रियापद आणि हे आहे कर्ता, तू साठी यू आलेला आहे. Do you खेळणे, क्रियापदाचे पहिले रूप P L A Y play म्हणजे खेळणे. Do you play, तू अभ्यास करतो का? एक नंबरला काय येणार आहे? एक नंबरला डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद do you. Do you अभ्यास करणे क्रियापद आहे. Do you study, S T U D Y, study म्हणजे अभ्यास करणे. किती सोपं आहे बघा. Do you study, पाहिजे. तुला आठवतं का? तुला असं वाटतं का? क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो म्हणजे साधा वर्तमान काळ. त नंतर का साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. त नंतर का साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. मग प्रश्नार्थक वाक्य असेल सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला. साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एक नंबरला इथं डू येणार आहे, कारण तुला म्हणजे तू या यू या कर्त्यासाठी यू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. Do you, do you, do I, do you, do you remember, R E M E M B E R, remember म्हणजे आठवणे. Do you remember? तुला असं वाटतं का? Do you, do सहाय्यकारी क्रियापद प्रश्नार्थक वाक्यात एक नंबरला. त्यानंतर कर्ता do you, T H I N K think, do you think so, do you think so, तुला असं वाटतं का? तुला समजतं का? त नंतर का आहे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. मग डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापद आहे. कोणतं तर एक येणार आहे, म्हणजे कोणतं येणार आहे तर डू येणार आहे, कारण तुला या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. डू नंतर you, do you समजतं, understand, U N D E R S T A N D, understand म्हणजे समजणे. Do you understand? तू शाळेत जातो का? Do you, do you go शाळेत, to school, S C H double O L, school म्हणजे शाळा. पाहिजे do you, do you go, तू जातो का? Do you go to school? तुला रस्ता माहित आहे का? तू इंग्रजी बोलतोस का? माहित का, बोलतो का. साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं कर्ता कोण आहे? तुला. इथं तू म्हणजे डू हे सहाय्यकारी क्रियापद. Do you, do you माहित आहे, K N O W know म्हणजे माहित असणे, K N O W know म्हणजे माहित असणे. Do you know, तुला माहित आहे का? रस्ता, the way, W A Y way म्हणजे रस्ता, the way म्हणजे रस्ता. Do you know the way? तू इंग्रजी बोलतोस का? Do you, do you प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला डू आलेला आहे. तू या कर्त्यासाठी you, do you. बोलणे speak, S P E A K speak. Do you speak, तू बोलतो का? English, do you speak English? E N G L I S H. Do you know the way? Do you speak English? पाहिजे. मी येऊ का? मी जाऊ का? मी सध्या बोलत आहे म्हणजे वर्तमान काळामध्ये मी बोलत आहे, मी विचारत आहे, म्हणजे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. आता सहाय्यकारी क्रियापद कोणतं वापरायचं आहे? डूच आहे. आय या कर्त्यासाठी देखील डू हे सहाय्यकारी क्रियापद. Do I, do I come, C O M E come म्हणजे येणे. Do I come, मी जाऊ का? Do I go, do I go. पहा सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला, त्यानंतर कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप. Do I come, do I go. तुला हे बरोबर वाटतं का? तुला हे चूक वाटतं का? एक नंबरला डू घ्यायचं आहे कारण हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. म्हणजे डू हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला, त्यानंतर कर्ता do you. मी प्रत्येक वाक्यात सांगितलेलं आहे की डू हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला घ्यायचं, कारण सरावाने आपल्याला परफेक्ट डोक्यात बसतंय. Do you think, T H I N K think म्हणजे वाटणे. Do you think it, बरोबरला right, R I G H T right म्हणजे बरोबर. Do you think it right, तुला हे चूक वाटतं का? Do you think, तुला वाटतं का? Do you think, do you think, T H I N K think, do you think it. चुकला wrong, W R O N G wrong म्हणजे चुकीचं. Do you think it wrong? तुम्ही चहा पिता का? तुम्ही कॉफी पिता का? Do you drink, do you drink, D R I N K drink म्हणजे पिणे. Do you drink, तुम्ही पिता का? चहा. Do you drink tea, T E A tea म्हणजे चहा. Do you drink tea? तुम्ही कॉफी पिता का? Do you drink, do you drink, D R I N K drink. Do you drink coffee? C O double F double E coffee. Do you drink coffee? Do you drink coffee? Tu paper वाचतोस का? तुला प्रवास आवडतो का? Do you Do you read? R E A D read म्हणजे वाचणे. पेपरला paper. Do you read paper? Do you read paper? तुला प्रवास आवडतो का? Do you like, L I K like म्हणजे आवडणे. Do you like प्रवास? Travelling, T R A V E double L I N G, travelling म्हणजे प्रवास करणे. Do you like travelling? पहा, आज मी फक्त साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य घेतलेले आहे.